विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व सुज्ञ मतदारांना मी एक विनंती वजा सूचना करू इच्छिते की आपलं मतदान हे 20 नोव्हेंबरला सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. तेव्हा सर्व मतदारांना माझी नम्र विनंती आहे की आपण हे जे स्कॅनर आपण तयार केलेलं आहे विधानसभा मतदारसंघासाठी, या स्कॅनरचा वापर करून, फर्स्ट स्कॅनर हे पॅन इंडिया आहे, सेकंड स्कॅनर हे ऐरोली विधानसभा मतदारसंघासाठी लिमिटेड आहे. त्या स्कॅनरचा वापर करून आपण आपलं पोलिंग स्टेशन आदल्या दिवशीच माहिती करून घ्यावं, पोलिंग स्टेशनचं नाव आणि ॲड्रेस, आणि 21 तारखेला जेव्हा तुम्ही मतदानाला जाल तेव्हा तुम्हाला तुमचं मतदान केंद्र माहीत असल्यानंतर जास्त लाईनमध्ये थांबण्याचा किंवा वेळ लागण्याचा प्रश्न येणार नाही. माझी सर्वांना पुनश्च विनंती आहे की या स्कॅनरचा वापर करून सर्वांनी 20 तारखेला 20 नोव्हेंबरला मतदान केंद्रावर पोहोचायचं आहे आणि आपला राष्ट्रीय हक्क जो आहे तो बजवायचा आहे. कारण राष्ट्रकार्य हेच मतदान कार्य आहे. प्रत्येकाला बॉर्डरवर जाऊन लढता येत नाही, पण आपण देशाच्या आत राहून आपण आपला मतदानाचा हक्क बऱ्याच वेळा न बजावता घरात बसून राहतो, पर्यटन करतो, मुलांना घेऊन बाहेर जातो. पण त्याच मुलांना, त्याच समाजाला आपण हा संदेश देणं गरजेचं आहे की मतदान कार्य हेच राष्ट्रकार्य आहे, तरच पुढच्या पिढीला पण याची आणि ह्या कर्तव्याची जाणीव होईल. तेव्हा सर्व मतदारांना, पॅरेंट्सना, भावांना, बहिणींना, आजी आजोबांना माझी विनंती आहे की राष्ट्रकार्य हेच मतदान कार्य समजून आपण सर्वांनी 20 नोव्हेंबरला मतदानासाठी घराबाहेर यायचे आणि मतदान करायचे, कारण हेच आपलं आद्य आणि राष्ट्र कर्तव्य आहे. मतदारसंघामध्ये आपलं जे MCC पथक आहे त्यांनी आजपर्यंत केलेली जी कारवाई आहे त्याच्यामध्ये आपण कॅश सीजर जो केलेला आहे, जी कॅश आपण पकडली आणि त्याच्यानंतर आपण प्रेशियस मेटल आणि वस्तू काही, या सगळ्या वस्तूंचं इव्हॅल्युएशन केलं तर 18,18,000 रुपये आपण आजपर्यंत पकडलेले आहेत. आणि त्याची सगळी माहिती आपल्याला ESMS ॲपवर पण ही दिसून येते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.